रेल्वे पाईसमन प्रभाकर साळवे सेवानिवृत्त. दक्षिण मध्य रेल्वे अंतर्गत नांदेड डिव्हिजनमधून गंगाखेड रेल्वे स्टेशन या ठिकाणी पाईसमॅन या पदावर कार्यरत असलेले प्रभाकर सखारामजी साळवे हे दिनांक 30 सप्टेंबर रोजी आपल्या पदावरून सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत जनाबाई यांच्या प्रतिमाला पुष्पहार अर्पण करण्यात आले आहे. ढोल ताशा वाजवत रेल्वे इंजिनचं स्वागत करीत यावेळी सहपरिवार, सर्व मित्रपरिवार यांना भेट घेऊन हा सेवापूर्ती गौरव सोहळा संपन्न करण्यात आला. सेवापूर्ती गौरव सोहळ्यासाठी गंगाखेड रेल्वे स्टेशनचे रेल्वे स्टेशन अधीक्षक राहुल डोंबे, रिपाईचे मराठवाडा संघटक DN Dabhade, Shashikant Gawali, नगरसेवक सत्यपाल साळवे, रणधीरराजे भालेराव, बाबूराव गायकवाड, प्रशांत साबळे, शिवाजी दौंड, प्रफुल्ल मेश्राम, मुकुंद पारदे, नितीन गवाले, किशोर सोनुले, विश्वनाथ जाधव, सुमन अमरजीत कुमार, अनंत नरहरी, मुकुंद शेख, निसार इम्रान, त्र्यंबक नागरगोजे यांच्या वतीने प्रभाकर साळवे यांनी 35 वर्ष रेल्वेची सेवा केल्याबद्दल त्यांचा सहपत्नीक सेवापूर्ती सत्कार सन्मान सोहळा करण्यात आला आहे. या सेवापूर्ती गौरव सोहळ्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील सर्वच युवक, मित्रपरिवार, साळवे परिवारातील सर्वच नातेवाईक यावेळी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. दक्षिण मध्य रेल्वेतील सर्वच कर्मचारी, अधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
माझ्या कर्मचाऱ्यांनी, माझ्या सरांनी, राहुल सरांनी विशेष मला इतकं विशेष म्हणजे इतकं सांभाळून घेतलं मला. माझी ड्युटी इथे कशी कधी गेली बा हे मला तरी त्यांच्या सर्वांचा धन्यवाद. जय भीम.